आबा, उद्या साहेबांची सभा होती उपमुख्यमंत्र्यांची, तर कसं बघताय आणि काय कसं तुम्ही याची तयारी केली?
उद्या साहेबांची सभा आहे. उद्या एक कात्रजला आहे आणि एक संत कबीर चौकात आहे. आमच्याकडं रोड शो आहे साहेबांचा. एक चैतन्य आले कार्यकर्त्यामध्ये. बघा, कार्यकर्ते सगळे तुम्ही बघितलं तर तयारी जोरात चालू आहे की शिंदे साहेब इलेक्शनच्या या महापालिकेच्या इलेक्शनला पुण्यामध्ये पहिलं त्यांची सभा आणि रोड शो आहे. ते एक नवं चैतन्य सगळ्यांच्यात निर्माण झाले. प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागलेला आहे, उत्साह आहे आणि सगळं भगवमय शहर करायचं असं सगळ्यांच्या डोक्यात आहे आणि ते नक्की होणार.
आणि लाडक्या बहीण योजनेमुळे पण महिला खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या बाजूने आहेत.
सगळीकडे देश महाराष्ट्रात लाडकी बहीण सगळीकडेच प्रसिद्ध आहे. सगळ्या साहेबांच्या 2.5-3 कोटी लाडक्या बहिणी आहेत. त्या सगळ्या आतुरतेने साहेबांना बघण्यासाठी वाट बघतात. इतकं त्यांना साहेबांचं फक्त एक झलक बघायची. त्या लाडक्या बहिणी सगळ्या चौकात चौकात साहेबांचं स्वागत करणार आहेत आणि माझा भाऊ राया आला असं त्यांना वाटतंय, आनंद वाटतोय. आणि एकनाथराव शिंदे हे असे आहेच आणि ते बघण्यासारखं, वाखणण्यासारखं आणि कर्तबगार नेतृत्व आहे.
पूर्वी 15 सीट होते, आता सीट खूप प्रमाण वाढले आहेत. किती सीट येतील असं मला वाटते पुण्यामध्ये?
म्हणजे संपूर्ण प्रभागात तुम्ही
आमचे सगळ्यात जास्त सीट येतील आणि आमच्याशिवाय पुण्याचा महापौर होणार नाही.
म्हणजे सत्तेचं तुमच्याकडे चावे असतील.
आमच्याशिवाय पुण्याचा महापौर किंवा कुठला पदाधिकारी ठरणार नाही, एवढी सीट नक्की आमची.
महायुती युती कसं गणित जमणार परत?
आमची मैत्रीपूर्वक पुण्यात लढत आहे. आमची युती आहेच आहे. काही शहरात झाली, काही शहरात नाही झाली, त्यात पुण्यात नाही झाली, पण मैत्रीपूर्वक लढत आहे. दोघंही पक्ष आम्ही मैत्रीपूर्वक लढत देत आहोत.
आज RPI मला पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळेच पक्ष आता शिवसेनेमध्ये यायला तयार आहेत. शिंदे गटात काम करण्याची इच्छा झालेली आहे. आज RPIचं देखील आम्ही स्वागत केले, शिंदे गट साहेबांनी स्वागत केले की विकासाला चालना देणाऱ्या पक्षाबरोबर अनेक लोक काम करत असतात. तसे सगळे घटक आता आमच्याबरोबर येतात. ते विकास करायचा आहे पुणे शहराचा, महाराष्ट्राचा, हे प्रत्येकाच्या मनात आहे, ते करतात. ते
आपली म्हणजे विजय घोडदौड जर झाली तर 7 हा आकडा पूर्ण करणार आहात, तर त्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
अंकावर जाऊ नका. अंक हा 3 अंकी असेल, कुठलाही अंकी असेल, आम्ही जास्तीत जास्त शिवसेनेचे सैनिक निवडून महापालिकेत जातील, त्याच्यात कुठलीही शंका नाही.
नाही, तुमचं सातवी टर्म आहे नगरपालिका नाही जिंकणार. तर तुम्ही सत्ता मार, सत्ता आणि सत्ता एक गणित जोडतंय तुमचं. सात आणि सत्ता.
प्रयत्न चालू आहे सत्तात आम्ही जाण्याचा, सत्ता आणण्याचा. युतीची सत्ता आली काय, एकट्याची सत्ता आली काय, सत्ता आमच्याशिवाय होणार नाही हेच गणित आहे ना त्याचं.
म्हणजे थोडक्यात सत्ते पे सत्ता असंच होऊ शकतं ना?
हा, होऊ शकतं काय पण.
नमस्कार, मी ढवळे मच्छिंद्र दत्तू, वार्ड क्रमांक 36 अ, बॅलेट क्रमांक 3. मी शिवसेना धनुष्यबाण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षातून उमेदवारी मिळवली आहे. आमचे पॅनल प्रमुख श्री आबासाहेब बागुल आहेत. यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हाला मते भरघोस मतांनी निवडून द्यावी ही सर्वांना विनंती. आमचे नेते रवींद्रजी धंगेकर यांचेही खूप खूप आभार. आमच्यासारख्या गरिबांना त्यांनी उमेदवारी दिली याबद्दल त्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सौ पूनम हरीश परदेशी या शिवसेना गटातून 36 ब याची उमेदवारी घेतली आहे आणि मला नक्की म्हणजे विश्वास आहे की आमचा पॅनल व्यवस्थित सगळे प्रचंड बहुमताने विजयी होऊन येईल, कारण की आम्ही शिंदे गटातून आबा बागुल यांच्या नेतृत्वाखाली आमचं हे सक्षम पॅनल झालेलं आहे. त्यामध्ये आम्ही नक्कीच विजय मिळू असं मला वाटतं. आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या पाठिंब्याने आम्ही इथं पुणे शहरात नक्कीच चांगला विजय मिळवू असं मला वाटतंय. हा विश्वास माझ्या मनात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.